नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन व शांतीलाल मूथ्था फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांसाठी मूल्यवर्धन प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. शालेय विद्यार्थी भविष्यात लोकशाहीतील जबाबदार, संवेदनशील आणि मूल्याधिष्ठित नागरिक व्हावेत हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. भारतीय राज्यघटनेने न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता जोपासणाऱ्या समृद्ध समाजाचं स्वप्न पाहिलं आणि ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये मूल्य रुजवण्यासाठी शिक्षक मित्रांनो, ही सर्व प्रशिक्षणे आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक असतात, दिशादर्शक असतात. या मूल्यवर्धन प्रशिक्षणामध्ये सुलभकांनी आम्हा सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये मूल्य कशा पद्धतीने रुजवावीत यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि कृती करण्यास सांगितल्या. नक्कीच या उपक्रमाद्वारे मूल्य शिक्षणाचा अत्यंत सकारात्मक अध्याय शाळा शाळांमध्ये सुरू होईल यात शंकाच नाही. तर चला पाहूयात सेलू, जिल्हा परभणी येथील मूल्यवर्धन प्रशिक्षणातील अतिशय सुंदर उपक्रम आणि कृती.
अ ब ब ब ब ब ब ब केवढा फणस आई. आजोबाचे पोट सुद्धा एवढे मोठे नाही. अ ब ब ब ब ब ब ब केवढा फणस आई. आजोबाचे पोट सुद्धा एवढे मोठे नाही. अ ब ब ब ब ब ब ब काटे खालून वरून. अ ब ब ब ब ब ब ब काटे खालून वरून. एक दोन तीन चार अंकच गेले सरून. एक दोन तीन चार अंकच गेले सरून. अ ब ब ब ब ब ब केवढा फणस आई.
आजोबाचे पोट सुद्धा एवढे मोठे नाही. अ ब ब ब ब ब ब ब फोडणार कसा हो याला? अ ब ब ब ब ब ब ब फोडणार कसा हो याला?
मूल्यवर्धन प्रशिक्षणाच्या कार्यक्रमस्थळी सेलूचे गटविकास अधिकारी, एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांची ख्याती आहे असे आदरणीय उदय जाधव सर यांनी सर्व प्रशिक्षणार्थ्यांशी संवाद साधला. तसेच सेलूचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय गजानन वाघमारे सर यांनी देखील प्रशिक्षणस्थळी भेट देत सर्व प्रशिक्षणार्थ्यांशी संवाद साधला. परभणी डाएटचे अधिव्याख्याता आदरणीय गणेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनातून सुरू असणाऱ्या या मूल्यवर्धक प्रशिक्षणातील सर्व सुलभक आदरणीय शेख सर, कंठाळे सर आणि जोशी सर यांनी अतिशय सुंदर पद्धतीने वेगवेगळ्या कृतींच्या आणि उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये मूल्य कशा पद्धतीने रुजवावेत असं मार्गदर्शन शिक्षकांना केलं. या सर्व प्रशिक्षणाचे समन्वयक सौभाग्यवती सुनीता काळे मॅडम यांनी देखील सर्व प्रशिक्षणांशी संवाद साधत ही सर्व मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये कशी रुजवावीत आणि त्याची का आवश्यकता आहे हा संवाद आम्हा शिक्षकांसोबत साधला.
प्रशिक्षण तीन दिवसाचं होतं. त्या तीन दिवसाच्या प्रशिक्षणाची गरज होती का? होती का? होती ना? बऱ्याच जणांना वाटते होती आणि मला सुद्धा वाटतं होती. प्रशिक्षण प्रशिक्षण असं आपण नेहमी ओरड ओरड करत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण येतात, आपल्याला अपडेट करायसाठी असते. पण हे प्रशिक्षण अपडेट करायसाठी नाही तर रिमाइंड करायसाठी होतं. लक्षात आलंय ना तुमच्या? कारण मूल्य कोणाला माहीत नाही असं कोणीच नाही. शिक्षकापैकी तरी असं कोणी नसतं की मला मूल्य माहिती नाही, परंतु मूल्यांची जोपासना आणि रुजवणूक आणि त्याचं वजन ज्यावेळेस.
मित्रांनो, प्रशिक्षणातील प्रत्येक घटक हा अतिशय अभ्यासपूर्ण तयार करण्यात आलेला होता. प्रत्येक शिक्षकाने वेगवेगळ्या प्रकारची मूल्ये प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये कशा पद्धतीने रुजवावीत याचं सुंदर मार्गदर्शन या प्रशिक्षणामध्ये सर्व शिक्षकांना मिळालं. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि कृती देखील शिक्षकांद्वारे या ठिकाणी करून घेण्यात आल्या. जशा की विद्यार्थ्यांमध्ये आपण व्यक्तिपरिचय कसा घ्यावा याचं एक ज्वलंत उदाहरण दोन शिक्षकांच्या मध्ये घेण्यात आलं की दोन शिक्षकांनी एकमेकांबद्दल त्यांचा परिचय करून देणे ही संकल्पना या ठिकाणी थोडीशी नवीन वाटली. डोळे बंद करून फलकावरती वेगवेगळ्या प्रकारच्या भौमितिक आकृत्या कशा पद्धतीने काढता येतील याची थोडीशी गंमत जम्मत देखील या प्रशिक्षणामध्ये झाली. चला पाहूयात.
विद्यार्थ्यांची संघभावना वृद्धिंगत करण्याचे काही खेळ देखील या प्रशिक्षणामध्ये घेण्यात आले. पाहुयात यातील अतिशय सुंदर एक खेळ. शिक्षक बंधू भगिनींनो, मूल्यवर्धन प्रशिक्षणामध्ये उपक्रमांवर अधिक भर देण्यात आलेला आहे. कुठलाही उपक्रम वर्गामध्ये राबवत असताना त्याचे नियोजन करणे, विद्यार्थ्यांच्या जोड्या बनवणे, त्या जोड्या बनवल्यानंतर त्या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचं सादरीकरण करणे आणि त्याद्वारे गटचर्चा घडवून आणणे, अशा पद्धतीचे उपक्रम, अशा पद्धतीचे कार्य या उपक्रमाद्वारे होणे अपेक्षित आहे आणि त्याच पद्धतीचे उपक्रम आमचे प्रशिक्षणामध्ये या ठिकाणी घेण्यात आले. पाहुयात या उपक्रमात आलेली मजा आणि या उपक्रमामध्ये काही निरीक्षक नेमण्यात आले आणि त्या निरीक्षकांनी त्यांची मांडलेली मते देखील आपण पाहूयात.
एक उपक्रम घ्यायचा होता. या उपक्रमाच्या ज्या पायऱ्या आहेत, पहिले प्रास्ताविक, सरांचं प्रास्ताविक, शिक्षकांनी प्रास्ताविक छान केलं आणि रेफरन्स पण छान दिले. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांनी दिलेली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली. त्यानंतर गट करणे, गट करताना शिक्षकाबरोबर शेख सरला थोडी कसरत करावी लागली, पण गट व्यवस्थित झाले. गट व्यवस्थित होताना चारचा गट आणि गटामध्ये सगळेजण एकत्र येणं म्हणजे संघभावना तयार झाली.
त्यानंतर सादरीकरण करताना सादरीकरणाच्या अगोदर इंटेन्शन देणं, सरांनी सगळ्याला सांगितलं की आता वेळ सुरू झालेला आहे, की इंटेन्शन सूचना व्यवस्थित गेल्या विद्यार्थ्यापर्यंत आणि वेळ संपल्याची सुद्धा सूचना व्यवस्थित गेली. हे करत असताना प्रत्येकजण त्या गटातल्या कार्यामध्ये सहभागी होता, उपक्रम करू लागला, चर्चा करू लागला आणि सर्व वातावरण हे अभ्यासमय झालं होतं. वर्गातली सगळ्यांशी एकमेकांची भावना चांगली होती आणि त्याच्यातून ज्यावेळेस याचे सादरीकरणाचं सांगितलं त्यावेळेस सहज.
या सुंदर अशा मूल्यवर्धन प्रशिक्षणामध्ये अनेक उपक्रम आणि अनेक कृती तर होत्याच, परंतु त्याचबरोबर अनेक शिक्षकांनी आपल्या कलागुणांना वाव देत अनेक प्रकारची सुंदर गीते देखील सादर केली. ऐकूयात शिक्षकांनी सादर केलेली गीते.
बाप गोठ्याचा धणी आणि माय पर सात बाप गोठ्याचा धणी. दारी येणाऱ्याला माय रोज जेवू घाली, दारी येणाऱ्याला माय रोज जेवू घाली. साऱ्या यातना उरात परी माय मुखी झाली. तिचे दानशूर हात, तिचे दानशूर हात, तिचे दानशूर हात आज याचका वाणी. आणि माय पर सात बाप गोठ्याचा धणी.
की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, जीत के पीछे मत दौड़ो, तुम प्रेम के पंछी हो देश प्रेमियों, देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, मेरे देश प्रेमियों.
पाट आत आधाराचा हात कुंभारासारखा गुरु. कोणी चढूनी बैसती गाव हनुरीच्या मस्तकी, कोणी मध्यपात्र होती रामराजाच्या हस्तकी. आव्यातली आग पुन्हा आव्या.
संघर्षाचे विश्लेषण करणे असो किंवा एखादा संवेदनशील विषय हाताळणे असो, सांघिक कार्य किंवा स्पर्धा, अशा अनेक प्रकारची मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवत असताना कोणकोणत्या उपक्रमातून आणि कोणकोणत्या कृतीतून ते उपक्रम आणि ती मूल्य आपण विद्यार्थ्यांमध्ये रुजवावीत याचं सुंदर प्रशिक्षण आम्हाला सेलू या ठिकाणी आयोजित मूल्यवर्धन प्रशिक्षणामध्ये मिळालं. आम्हाला हे प्रशिक्षण कसं वाटलं सांगताहेत आदरणीय कोत्तावर सर.
आज आपला मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा समारोप कार्यक्रम आहे. यातील.
दिवसामध्ये आपले जे सुलभक होते शेख मोजन सर, जोशी सर आणि कंठफाळे सर, अतिशय छान पद्धतीने त्यांनी सर्वांना या ठिकाणी खिळून ठेवलेलं आहे आणि इंटरॅक्शन खूप झाल्या, म्हणजे प्रत्येकाने त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये स्वतःहून भाग घेतला, महिलांनी सुद्धा खूप छान सहभाग घेतला आणि खरोखर.
मित्रांनो, शालेय विद्यार्थी भविष्यात लोकशाहीतील जबाबदार, संवेदनशील आणि मूल्याधिष्ठित नागरिक होण्यासाठी अशा पद्धतीचे मूल्यवर्धन प्रशिक्षण आपल्या सर्व शिक्षकांसाठी दिशादर्शक आहेत, मार्गदर्शक आहेत. या सुंदर प्रशिक्षणाबद्दल सर्व प्रशासकीय अधिकारी आणि सर्व सुलभक यांचे मनपूर्वक आभार. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.